Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
जय भीम सर्वांना. मी अनिल जाधव. आज या ठिकाणी लाईव्ह येण्याचं कारण एक आहे, अठरा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी उद्या सकाळी नऊ वाजता डॉक्टर आंबेडकर पनवेल येथून मोर्चा प्रांत ऑफिसला जाणार आहे. तर मला एक सांगायचं आहे, उद्याचा जो मोर्चा आहे तो मोर्चा म्हणजे असा आहे की नवी मुंबईमधला भव्य दिव्य मोर्चा आहे आणि हा मोर्चा प्रत्येकाने सगळ्यांनी धम्मबंधूने एक विचार करायचा आहे की हा जो मोर्चा असा काढायचा आहे की पनवेल तालुक्यामध्ये किंवा नवी मुंबईमध्ये जो इतिहास घडला नसेल तो उद्या इतिहास घडवून दाखवायचा आहे. त्यासाठी उद्या सकाळी नऊ वाजता पनवेलपासून तर प्रांत ऑफिसपर्यंत आपण सगळ्यांनी यायचं आहे. आज लाखोच्या संख्येने यायचं आहे. आज या ठिकाणी मी माझ्या कामोठ्यामधून येणारे अनेक लोक आहेत पनवेल तालुक्यामध्ये, तर आज मी येतोय, तुम्ही या, हे सगळ्यांना मी आवाहन करतो आणि इथे थांबतो. जय भीम.